कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी नगरपालिकेच्या बेजबाबदारपणामुळेच रत्नागिरी शहरात आज मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. तसेच आरोग्य विभागाचंही अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यानं शहरात डेंग्यू, मलेरिया आदी आजारांनी डोके वर काढलं असल्याचा घणाघाती आरोप भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी केला आहे.
रोल. आज रत्नागिरी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेला, प्रशासनाला इशारा देण्याकरता आजचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. गेल्या जवळजवळ महिन्याभरामध्ये रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. खरं तर जवळजवळ दोन तीन वेळेला ही सगळी कामं तयार झालेली होती, कॉन्क्रिटीकरण झालं होतं, डांबरीकरण झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अजून अर्धा पाऊससुद्धा झालेला नाही आणि अशा वेळेला या ठिकाणी रस्त्यांची दर्जा घसरलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना विशेष करून टू व्हीलर किंवा जे पादचारी आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यामुळं हे रस्ते जे खराब झालेले आहेत या खराब रस्त्याच्या कामाची खरं तर चौकशी होणं क्वालिटी कंट्रोलच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. ती मागणी या निमित्तानं भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहराच्या वतीनं आम्ही करतोय. त्याचबरोबर दहा दिवसाचा अल्टिमेटम आम्ही इथं मुख्याधिकाऱ्यांना दिलेला आहे की सर्व मुख्य रस्ते आणि जे उपरस्ते आहेत किंवा ज्या गल्ल्या आहेत ज्याच्यामधून वाहतूक नेहमी साधारणपणे चालू असते, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा पादचारी, ते सगळे रस्ते तात्काळ या दहा दिवसामध्ये त्याचं पॅचअप किंवा दुरुस्ती ही करणं आवश्यक आहे आणि न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या खर्चानं या रत्नागिरीतले हे जे रस्त्यांची दुरुस्ती आहे ती करण्याचं या ठिकाणी या निमित्तानं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात आणि मलेरियाचा फैलाव या ठिकाणी झाला आहे. गेल्या वर्षभरामध्ये अत्यंत दयनीय अशा प्रकारची आरोग्याची व्यवस्था झाली. सिव्हिल सर्वसाधारण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत आणि शहराचा सगळा लोड शहराचं स्वतःचं हॉस्पिटल नसल्यामुळं हा जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयावर येतोय आणि त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, अन्य त्या ठिकाणी लागणारे कर्मचारी नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंटना शिफ्ट करावं लागते डेंग्यूच्या आणि मलेरियाच्या. त्यामुळे त्याची जी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आवश्यक होतं, फवारणी करणं असेल किंवा अन्य काही ज्या गोष्टी आहेत की डेंग्यूचा डास निर्माणच होता कामा नये आणि तो जो झाला तर त्याच्या ज्या आळ्या आहेत त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचे आहे. परंतु अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं केलेलं आहे आणि त्यामुळे समस्त रत्नागिरीकरांना दुर्दैवानं ही सगळी झळ त्या ठिकाणी आज सोसावी लागत आहे. म्हणून आमचे शहराचे अध्यक्ष राजन फाळके, माजी नगराध्यक्ष सन्मान्य महेंद्र मयेकर, या सगळ्यांनी नगराध्यक्ष राजू तोडणकर, नगरसेवक ना राजू तोडणकर, सगळेच लोकप्रतिनिधी, आजी माजी भाजपचे पदाधिकारी यांनी आपापल्या वॉर्डमधील ही जी आरोग्याच्या संदर्भातली जी दैनावस्था आहे, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे, त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे. आणि आम्ही दहा दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम दिला आहे की दहा दिवसामध्ये जर खड्डे नाही बुजवले तर त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ती व्यवस्था करेल. त्या व्यतिरिक्त चौसष्ट कोटी रुपये दोन हजार सोळा सालामध्ये
रत्नागिरीकरांना चोवीस तास पाणी मिळालंच पाहिजे, शहर खड्डेमुक्त झालंच पाहिजे, असे एक नव्हे तर अनेक आरोप माजी आमदार बाळ माने यांनी करून रत्नागिरी नगरपालिकेला एक प्रकारे अल्टिमेटम दिलाय.
दोन हजार सोळा सालामध्ये मंजूर करून आणले होते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. महाराष्ट्रामधल्या एकमेव या नगरपालिकेला राज्यस्तरीय नगरोत्थान म्हणून चौसष्ट कोटी रुपये ट्वेंटी फोर बाय सेवन या योजनेकरता दिली होती. महेंद्र मयेकर तेव्हा नगराध्यक्ष होते, अशोकराव मयेकर माजी नगराध्यक्ष, मिलिंद कीर माजी नगराध्यक्ष यांनी त्या योजनेचा निर्माणाकरता चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले होते आणि त्यामुळं ती योजना सुद्धा दुर्दैवानं आज पूर्ण होऊ शकलेली नाही आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारणा केलेली आहे की कुठल्याही प्रती डिसेंबरपर्यंत या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेवन जी पाणी योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी चौसष्ट कोटी रुपये देऊन मंजूर करून आणली, त्या योजनेला आज यांच्या हलगर्जीपणामुळे जवळजवळ नव्वद ते शंभर कोटी रुपयापर्यंत आज खर्च केलेला आहे आणि हा खर्च भुर्दंड आहे प्रशासनाला, कारण सोळा सालामध्ये योजना सुरू झाली, ती दोन वर्षात योजना पूर्ण होणं गरजेचे आहे. त्याच्याकरता कोरोनाचा, कोविडचा काही कारण सांगण्याची आवश्यकता नव्हती, परंतु या ठिकाणी पूर्णपणाने अकार्यक्षमता रत्नागिरीच्या नगरपालिकेची आणि तत्कालीन जे रत्नागिरी नगर परिषदेचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जे सत्ताधारी होते यांचा हलगर्जीपणा याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे तोही अल्टिमेटम आम्ही तिसरा दिला आहे की डिसेंबरच्या आत ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची योजना दिली पाहिजे. आणि या व्यतिरिक्त मी रत्नागिरी वासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आश्वस्त करू इच्छितो की आगामी काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आमच्याकडे रत्नागिरी नगरपालिकेच्या विकासाचा रोडमॅप भारतीय जनता पार्टी म्हणून एक त्याची ब्लू प्रिंट आम्ही बनवलेली आहे, योग्य वेळेला ती लोकांसमोर देऊ आणि त्यामुळे पुढच्या नगरपालिकेतली सत्ता दोन तृतीय बहुमताची ही भारतीय जनता पार्टीला द्यावी. आज जे चार पाच महिने आहेत याच्यामध्ये पॅचअप करणे ह्या जुजबी फक्त गोष्टी करता येतील, परंतु दूरगामी अशा प्रकारचं ह्या ठिकाणी शहर एक स्वच्छ आणि सुंदर एक विकसित रत्नागिरी जी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अपेक्षित आहे, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. प्रत्येक वॉर्डमध्ये तसं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारची विकसित रत्नागिरी आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोण यापूर्वीचे राज्यकर्ते या ठिकाणी होते त्यांना घरचा रस्ता रत्नागिरीच्या नागरिकांनी दाखवणं आवश्यक आहे. कधी कधी नागरिक असं विचारतात की भारतीय जनता पार्टी काय करत होती, तर माझं नागरिकांना विनंती अशी आहे की जे सत्ताधारी लोकांनी हा सगळा रत्नागिरी नगरपालिकेचा कारभार बिघडवलाय त्यांना एकदा शिक्षा करणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी पर्याय म्हणून या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांचे उमेदवार नगराध्यक्ष करून एक चांगल्या प्रकारे आदर्श अशा प्रकारचं शहर घडवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आदरणीय राजेश सावंत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेला वारंवार निवेदनं दिलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचं हे शांततापूर्ण अजूनपर्यंत सगळं या ठिकाणचं आम्ही प्रतिनिधित्व केलेलं होतं, पण यापुढं आक्रमकपणानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भूमिका घेईल असं या निमित्तानं मी सांगतोय. आणि रत्नागिरीच्या शहराच्या नागरिकांकरता अनेक लोकांना या ठिकाणी अपघात झालेत आणि त्यांना त्या ठिकाणी काही खर्च सुद्धा आलेला आहे. मी तर असं म्हणेन नगरपालिकेनं हा खर्च भरून दिला पाहिजे, कारण नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळं, ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळं या ठिकाणी सामान्य नागरिकांचा जो त्रास झाला आहे, आरोग्याचे नवीन नवीन प्रश्न या डेंग्यू सदृश असेल किंवा अपघातामुळे असतील, टू व्हीलरच्या खराब रस्ते असल्यामुळं त्याचे सगळं दायित्व रत्नागिरी नगरपालिकेनं आणि हे खराब रस्ते करणाऱ्या ठेकेदारांनी घ्यावं अशी पण या निमित्तानं आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी पालिकेचा जो कारभार बिघडवला आहे त्यांना एकदा घरी बसवा, दोन तृतीयांश सत्ता भाजपाला द्या, याचे दूरगामी चांगले परिणाम होतील असा कारभार करू. खड्डेमुक्त रत्नागिरीसाठी भाजपाकडे विकासाचा रोडमॅप तयार आहे. आरोग्य यंत्रणेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे शहरात डेंग्यू मलेरियाचे रुग्ण वाढलेत. तसेच चोवीस तास पाणी मिळवण्यासाठी पालिकेला अल्टिमेटम दिलाय, अशी माहिती माजी आमदार बाळ माने यांनी दिली. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी विशेष बाब म्हणून चौसष्ट कोटी रुपयांची नळ पाणी योजना दोन हजार सोळा मध्ये रत्नागिरीसाठी मंजूर केली. राज्यस्तरीय नगरोत्थानमधून निधी दिला होता. भाजपाचे नगराध्यक्ष महेंद्र मयेकर, माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर तसंच मिलिंद कीर यांनी या योजनेच्या निर्माणाकरिता चांगले प्रयत्न केले होते. ती योजना दुर्दैवाने पूर्ण होऊ शकली नाही. दोन वर्षात ही योजना पूर्ण व्हायला हवी होती. अकार्यक्षम नगराध्यक्ष, सत्ताधारी नगरसेवकांचा हलगर्जीपणा यामध्ये झाला. यांच्यामुळेच आतापर्यंत नव्वद कोटी रुपये खर्च केला गेला आहे. हा एक भुर्दंड म्हणावा लागेल. डिसेंबरच्या आत चोवीस तास पाणी पुरवठा झाला पाहिजे असा अल्टिमेटम माजी आमदार बाळ माने यांनी नगरपालिकेला दिला आहे. खड्ड्यांकरिता आंदोलन केल्यानंतर श्री बाळ माने यांनी सांगितले की भाजपा चांगला पर्याय म्हणून नक्कीच काम करेल. भाजपाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक रत्नागिरी आदर्श शहर म्हणून प्रयत्न करतील. नागरिकांनी भाजपला साथ द्यावी असे म्हणाले. आणि रत्नागिरी शहरातील रस्त्यांची गेल्या महिन्यापासून दुरावस्था झाली. कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण चालू होते. अर्धा पाऊस झालेला नाही. रस्त्याचा दर्जा घसरलाय, याचा सर्वांनाच त्रास होतोय. खराब रस्त्यांच्या कामाच्या दर्जाची चौकशी होणे आवश्यक आहे. आम्ही नगरपालिकेला दहा दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. मुख्य रस्ता आणि उपरस्त्यांची दुरुस्ती करणे आवश्यक आहे, अन्यथा भारतीय जनता पक्षाच्या वतीने दुरुस्ती करणार आहोत असे बाळ माने यांनी जाहीर केले. दरम्यान दोन दिवसांपूर्वी भाजपा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे रत्नागिरी शहरातील खड्याविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले.
कसा काय विषय नाही, कसा काय विषय नाही? आम्हाला वाटलं नाही, उत्तर देऊ नका ना तुम्ही, तुम्ही आम्हाला सांगू नका कुठल्या प्रश्नाचं प्रश्न विचारायचा ते. त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्हाला ते त्याचंच म्हणणं आहे.
शहराचं आंदोलन आहे आणि उगाच हायवे ए बाबा ए, ते आता राहून दे.
नगर परिषदेतल्या रस्त्याची आत्ताची दुरावस्था दुरावस्थेसाठी आम्ही तुम्हाला गेल्या पंधरा दिवशी माननीय राज्याचे सचिन त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला पत्र दिले, त्याच्यावर कारवाई म्हणून तुम्ही काय केलं?
आपण निवेदन दिलेलं पण सांगा कधी दिले.
आता हे चार दिवस पाऊस आहे, त्याला भरपूर दिवस होऊन गेले.
मी प्रेस घेऊन सांगतो का रस्त्याची नादुरुस्त झाली म्हणून.
काय ठरवलंय ते तरी सांगा.
की एक दोन बळी गेले, एक दोन बळी जायची वाट बघताय का?
थांबा, येतोय मी. आलेत का तुम्ही?
नाही, आज आज आपण जर यांना निवेदन आपण करणार आहे, झाडं लावणार आहे ना म्हटल्यानंतर तुम्ही आज लवकर कसे गेले?
त्यांना काय विषय तुम्ही जे खड्डे भरताना तुमचे कर्मचारी ते कसे भरतात?
रोज का जात नाही?
आज तुम्ही
कारण काय माहिती, एकदा ते खड्डे भरले की परत अर्ध्या तासात परत
आज आहे ना, आज सकाळी हे आपण आंदोलन करणार म्हणून आज सकाळी आज सकाळी हे आठ वाजल्यापासून ते
हो, मला पण समजलं पाच तारखेला लागणार आहे.
प्रत्येक वेळेला खड्डे भरतात तेव्हा कोण नसतं त्यांचा आजच कसे गेले?
लागेल आपलं, लागेल.
जाधव जरा टू व्हीलरने नाही त्यांना घ्या.
आणि जाधव, मला तुम्ही सांगा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.